नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. श्रीराम, पांडुरंग आणि मायबाप जनता याच लोकांच्या बळावर जरांगेंना इतका मोठा लढा उभा करता आला. प्रत्येक आंदोलनासाठी हजारो हात झटतात तेव्हा ते आंदोलन यशस्वी होतं. जरांगे पाटलांचं आंदोलन बघितलं तर अनेकांना प्रश्न पडतो की पाटलांच्या मागे अशी कोणती ताकद आहे, कोणती टीम आहे की ज्यामुळे जरांगे पाटलांचं आंदोलन इतकं सक्सेसफुल ठरतंय. हा प्रश्न पडणंही साहजिक आहे, कारण जरांगेंचं आंदोलन हे महाराष्ट्राच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असं आंदोलन आहे. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की या सर्व आंदोलनात जरांगेंना खुद्द श्रीरामाची साथ आणि पांडुरंगाचा हात त्यांच्या पाठीवर आहे. नेमका तो पांडुरंग कोण आणि ते श्रीराम कोण आणि या दोघांनीही इतकं मोठं आंदोलन कशा पद्धतीने हाताळलं समजून घेऊया या व्हिडिओतून. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांचे आतापर्यंत जे जे आंदोलन झाले, ज्या ज्या सभा झाल्या त्या सर्व सभांना रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमली. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला मनोज जरांगे अंतरवाली सराटीतून मुंबईत आले तेव्हा जरांगेंच्या सोबतीनं लाखो मराठे मुंबईत आले होते आणि आताही जरांगे मुंबईत आले तेव्हा सुद्धा लाखो मराठे त्यांच्या सोबतीने आले. या दोन्ही आंदोलनाच्या वेळी आणि या अगोदर जालन्यामध्ये झालेल्या त्या विशाल सभेच्या वेळी तिथलं मॅनेजमेंट, तिथल्या गर्दीची व्यवस्था, तिथली पार्किंग व्यवस्था, तिथे आलेल्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था या सर्वात कुठलीच काटकसर राहिलेली दिसून येत नाही. आजवर त्या आंदोलनातून कुठलाही अनपेक्षित प्रकार घडला नाही, ना कुठल्या प्रकारचं गालबोट लागलं. ही सगळी व्यवस्था सांभाळण्याचं काम ज्यांनी केलं त्यातलं पहिलं नाव आहे Pandurang Tarakh यांचं. Pandurang Tarakh हे त्याच अंतरवाली सराटीचे सरपंच आहेत जिथून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ओळख मिळाली. Pandurang Tarakh यांची पार्श्वभूमी इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टरची आहे. लॉकडाऊन पूर्वी ते इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर होते, त्यानंतर ते अंतरवाली सराटीत आले. पुढे दोन हजार बावीस मध्ये त्यांनी अंतरवाली सराटीत सरपंच पदाची निवडणूक लढवली, त्यात ते विजयी झाले. त्याच काळात मनोज जरांगे अंबड तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये आंदोलन करण्यासाठी तिथल्या गावकऱ्यांना आणि सरपंचांना साथ घालत होते. पण तालुक्यातील अनेक सरपंचांनी जरांगेंना सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, कारण तिथल्या सरपंचांना भीती होती की या आंदोलनासाठी जर का मदत केली तर ओबीसी समाज नाराज होऊ शकतो. याच काळात Pandurang Tarakh जरांगेंना भेटले. त्यांनी जरांगेंना सांगितलं की तुम्ही हे आंदोलन अंतरवालीतून सुरू करा, आम्ही तुम्हाला पूर्ण समर्थन देऊ, लागेल ती मदत करू. तिथूनच Pandurang Tarakh जरांगेंच्या आंदोलनाच्या पडद्यामागचे हिरो बनले. पुढे या आंदोलनात लाठीचार्ज झाला, आंदोलन महाराष्ट्राच्या स्तरावर आलं. आंदोलन जसजसं मोठं होत गेलं तस तशी या सरपंचांची भूमिका आंदोलनाच्या मॅनेजमेंटमध्ये महत्वाची ठरत गेली. नंतर सरकारची महत्वाची लोक जरांगेंना भेटायची, त्यांच्याशी चर्चा करणं असू द्या किंवा आरक्षणाच्या संदर्भाने महत्वाची कागदपत्र असू द्या किंवा कुठलीही महत्वाची गोष्ट असू द्या, त्या सर्वांचा लेखाजोखा सरपंच Pandurang Tarakh यांच्याकडेच असायचा. असं बोललं जातं की सरकार असो की मराठा समाजातील सर्वसामान्य लोक, सर्वांचा फर्स्ट कॉन्टॅक्ट Pandurang Tarakh यांच्याशीच होतो. आर्थिक मॅनेजमेंट असो की इतर कुठलंही मॅनेजमेंट, Pandurang Tarakh हेच सगळं सांभाळतात असं बोललं जातं. आजही जरांगेंच्या आंदोलनाची महत्वाची सूत्र Pandurang Tarakh यांच्याकडेच आहेत.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या नियोजनातलं दुसरं महत्वाचं नाव म्हणजे Shreeram Kurankar. Shreeram Kurankar हे जरांगे पाटलांचे मित्र आहेत. जरांगे पाटील आणि कुरणकर यांची मैत्री दोन हजार सहा सालापासूनची आहे. अखिल भारतीय छावा संघटनेत दोघांनीही सोबत काम केलंय. नंतर दोन हजार अकरा मध्ये जरांगे पाटलांनी आणि कुरणकरांनी शिवबा संघटनेची स्थापना केली. तेव्हापासून तर आतापर्यंत जरांगेंच्या प्रत्येक आंदोलनामध्ये कुरणकर खंबीरपणे त्यांच्या सोबतीने उभे आहेत. अंतरवालीत लाठीचार्ज झाल्यानंतर आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलं. त्यानंतर जरांगेंच्या आंदोलनाला धार मिळवून देण्यात Shreeram Kurankar यांची महत्वाची भूमिका राहिली आहे. नेहमी पाटलांसोबत राहून त्यांचं नियोजन करणं, त्यांच्या प्रत्येक प्रवासाचं नियोजन करणं, जरांगे कधी कुणाला भेटतील, कोण कधी जरांगेंना भेटेल, हे सर्व नियोजन कुरणकर यांच्याकडेच असतं. कुरणकर जरांगेंचे जवळचे मित्र असल्यामुळे जरांगेंच्या परिवाराच्याही सातत्याने संपर्कात ते असतात. या व्यतिरिक्त जरांगेंच्या मॅनेजमेंट टीममध्ये अनेक महत्वाचे लोक आहेत, पण या टीमचं नेतृत्व म्हणा किंवा या आंदोलनाचा सगळा कारभार पाहणारे हे दोन महत्वाचे सदस्य आहेत असं बोललं जातं. थोडक्यात काय तर आंदोलन कुठलंही असो, नेता कुठलाही असो, त्याच्या पाठीशी उभे असणारे लोक किती वक्तशीर, शिस्तबद्ध आणि खंबीर आहेत यावरच त्या आंदोलनाचं किंवा नेत्याचं भविष्य ठरतं. त्यातल्या त्यात मराठा समाज हा शिस्तबद्ध आंदोलनासाठी ओळखला जातो. या अगोदरही जेव्हा मराठा मूकमोर्चे राज्यात निघाले होते त्यावेळीही सर्वच मोर्चे शांततेत निघाले होते. कुठलाही गैरप्रकार त्या मोर्चांमध्ये घडला नव्हता. अगदी त्याच पद्धतीने आताच्या जरांगेंच्या आंदोलनाची परिस्थिती पाहायला मिळते. कुठल्याच प्रकारचा बेशिस्तपणा त्यात दिसत नाहीये, कुठलाही अनपेक्षित प्रकार त्यात घडलेला दिसत नाहीये. या सर्व नियोजनासाठी जरांगे पाटलांच्या मॅनेजमेंट टीमचं जितकं कौतुक करावं तितकंच कौतुक मराठा समाजातील सर्वसामान्य नागरिकांचंही केलं पाहिजे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.